नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे श्रीशिवरायांची आग्र्यावरील गरूडझेप. मित्रहो, अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी एका समारंभात बोलताना असे उद्गार काढले की छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून सुटले, ते पेटाऱ्यात बसून नाट्यमयरित्या वगैरे वगैरे हा रंजकतेचा भाग झाला. वस्तुस्थिती अशी आहे की त्यांनी मोठमोठ्या सरदारांना लाच दिली, त्यामुळे पहारे ढिले झाले आणि त्यांना तेथून बाहेर पडणं शक्य झालं. आता हे कोणत्या संदर्भात बोलले वगैरे सगळा तपशील माझ्याकडे आत्ता उपलब्ध नाही, पण एक निश्चित म्हणता येईल की श्री शिवाजी महाराजांविषयी ज्यांना ज्यांना अभिमान आहे, अभिमान वाटतो, त्यांना हे वाक्य सोलापूरकरांचं आवडणं शक्यच नाही. त्यामुळे सर्वत्र संताप व्यक्त होणं साहजिक आहे. सोलापूरकरांचा निषेध होणं साहजिक आहे. परंतु सोलापूरकरांनी आता माफी मागितलेली आहे, त्यामुळे वातावरण हळूहळू शांत होईल असं वाटतं. वातावरण पूर्ण शांत झाल्यानंतर या विषयावर साधक बाधक बोलता येईल. माझ्या दृष्टीनं एक स्पष्ट करायला पाहिजे की श्री शिवाजी महाराज हे जगातले सर्वोत्कृष्ट आदर्श असे राजा होऊन गेले, एवढंच नव्हे तर ते राष्ट्रनिर्माते होते. लोकांना प्रेरणा देणं, पारतंत्र्य नष्ट करणं आणि लोकांना विजिगीषू बनवणं यासाठी काय करायला पाहिजे याचं उत्तम उदाहरण, एकमेवा द्वितीय असं उदाहरण श्री शिवाजी महाराज आहेत. आणि त्यांच्या चरित्रामध्ये गालबोट लागेल असं एकही उदाहरण नाही. त्यामुळे कोणी काही म्हणालं तरी श्री शिवाजी महाराजांची प्रतिमा किंचित सुद्धा मलिन होत नाही. आता विषय निघालाच आहे म्हणून आग्र्याहून शिवाजी महाराज कसे सुटले हा आत्ता वादाचा विषय झालेला आहे. माझं म्हणणं ते आग्र्याला गेले का मुळात हा विषय आपण पाहू. औरंगजेबाचा दरबार बघण्यासाठी ते गेले असं सांगितलं जातं.
औरंगजेबासारख्या कपटी वाघाच्या गुहेत शिवाजी महाराजांसारखा अत्यंत धूर्त माणूस काही मनात उद्देश न ठेवता जाईल असं वाटत नाही. या विषयावर स्वातंत्र्यवीर सावरकरांचे थोरले बंधू बाबाराव सावरकर, गणेश दामोदर सावरकर यांनी श्रीशिवरायांची आग्र्यावरील गरूडझेप नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. 1928मध्ये असं पुस्तक लिहावं असं त्यांच्या मनात आलं. 1939मध्ये ते पुस्तक लिहून पूर्ण झालं. तोपर्यंत त्यांनी न्यायमूर्ती रानडे, रियासतकार सरदेसाई, इतिहासकार राजवाडे आणि अन्य अनेक पाश्चात्य इतिहासकार यांची या विषयावरील पुस्तकं वाचून आपल्या मनात ज्या शंका होत्या त्यांच्या की शिवाजी महाराज का गेले त्याची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी असा सिद्धांत मांडला की शिवाजी महाराज आग्र्याला गेले ते औरंगजेबाला भर दरबारात ठार मारावं, हिंदवी स्वराज्याची घोषणा करावी आणि संपूर्ण भारतामध्ये हिंदवी स्वराज्य स्थापन झालंय याची द्वाही फिरवावी, हा उद्देश ठेवून ते तिथे गेले. आणि मग त्यांनी कारणं दिलेत की जयसिंगाबरोबर त्यांनी जो संधी केला त्याला कोणत्याही प्रकारचा युद्धामध्ये महाराजांचा पराभव झालेला नसताना त्यांनी पटापट गड सगळे पुन्हा औरंगजेबाला देऊन टाकले. आपण आग्र्याला गेले पण जयसिंगाला महाराष्ट्रामध्ये जर काही कमी जास्त झालं तर सहाय्य म्हणून त्यांनी जयसिंगाला महाराष्ट्रामध्ये ठेवून गेलं. नेताजी पालकरांशी लुटूपुटूचं भांडण केलं, त्याला आपल्यापासून दूर केला आणि त्याला तो आग्र्याला गेला. 5000 सैन्य घेऊन औरंगजेबा आग्र्याला जाऊन त्यांनी मुक्काम ठोकला. आपल्याला औरंगजेबाच्या दरबारात पहिल्या रांगेमध्ये उभं करतील आणि मग त्याला दोन झेपांमध्ये उडी मारायची आणि औरंगजेबाचा कंठ छेदायचा अशी योजना होती. पण औरंगजेब त्याहून धूर्त असल्यामुळे त्यांनी शिवाजी महाराज दरबारात येतील ते निशस्त्र येतील अशी अट घातली. त्यांना पहिल्या रांगेत सोडा, तिसऱ्या चौथ्या रांगेत उभं केलं. त्यामुळे महाराज संतापले आणि त्यांनी आपली योजना रणनीती बदलली आणि मला माझा अपमान झाला आहे, मला आत्महत्या करायची असं म्हणून रामसिंगाकडे कट्यार मागितली. ती कट्यार घेऊन ते धावून जाणार होते पण रामसिंगांनी ती कट्यार दिली नाही. मग महाराजांनी त्यांना ज्या कारावासात ठेवलेलं होतं. तिथे औरंगजेबाने आपल्याला भेटायला यावं, आपल्याला बोलायचं आहे त्याच्याशी, शरणागती पत्करायचं आहे असं नाटक केलं. पण औरंगजेब धूर्त असल्यामुळे शिवाजी महाराजांना भेटायला गेला नाही. नाहीतर त्या भेटीत जसा अफजल खानाला उडवला तसा औरंगजेबाला उडवायचा हा शिवाजी महाराजांचा बेत होता. तिसरी योजना अशी होती की आग्र्यामध्ये शिवाजी महाराजांनी अनेक आपले मोठमोठे सरदार गुप्त रूपाने उपस्थित ठेवले होते. त्या सगळ्यांनी आग्र्यातल्या हिंदूंनी उठाव करायचा आणि आग्र्याचं सिंहासन आपल्या स्वाधीन करून घ्यायचं अशी योजना होती. पण तीही काही शक्य झाली नाही आणि म्हणून महाराजांना औरंगजेबाचा कारावास भोगावा लागला. ज्या दिवशी औरंगजेब शिवाजी महाराजांना ठार मारणार होता त्याच्या आदल्या दिवशी महाराज त्याच्या बंदिवासातून स्वतःची सुटका करून आग्र्याच्या बाहेर पडलेले आहे. हे पेटाऱ्यातून गेले की लाच देऊन गेले हा काही विषय होऊ शकत नाही, हा काही चर्चेचा विषय होऊ शकत नाही. या संदर्भामध्ये पुरावे जदुनाथ सरकारांनी आणि अन्य अनेक इतिहासकारांनी पुरावे उपलब्ध करून दिले आहेत. मुळात विषय आपला काय आहे? नैतिकता याच्यामध्ये किती आणायची? शब्दांचे अर्थ त्यावेळचे आणि आताचे वेगवेगळे असतील तर आत्ता जो अर्थ आहे एखाद्या शब्दाला तो त्यावेळेला वापरायचा का, हा तारतम्याचा मुद्दा आहे. आत्ता विषय असा आहे की औरंगजेबाची प्रवृत्ती शिवाजी महाराजांना ठार करणं ही आजही जिवंत आहे पाकिस्तानच्या रूपानं. शिवाजी महाराज हे संपूर्ण हिंदुस्थानचं प्रतीक आहे. हिंदुस्थानच्या आशा आकांक्षा शिवाजी महाराजांमध्ये केंद्रित झालेल्या आहेत. शिवाजी महाराजांना ठार मारणं म्हणजे हिंदवी स्वराज्य संपवणं, पाकिस्तानचा तोच उद्देश आहे. त्या विषयात आपण किती जागरूक होणार आहोत आणि महाराजांनी औरंगजेबाविषयी जे धोरण ठेवलं ते आपण पाकिस्तानच्या विषयात ठेवणार आहोत की नाही ते आपल्याला बघायचं. दुसरा एक आणखीन मुद्दा या आग्र्याहून सुटका या विषयातला आहे, तो असा आहे की आग्र्याहून सुटका हे औंधकरांचं नाटक केशवराव दातेंची महाराष्ट्र नाटक मंडळी करत होती, पण हे नाटक महाराष्ट्रात कुठेही ते होऊ देत नव्हते. ज्याला पीस लव्हिंग, शांतता प्रेमी समाज, मुसलमानांना उद्देशून हल्ली असा शब्द प्रयोग केला जातो की ज्यामुळं वादविवाद होऊ नयेत, भांडणं होऊ नयेत म्हणून शांतताप्रेमी लोक. शांतताप्रेमी लोकांचा काय आक्षेप होता?
की त्या औरंगजेबाच्या दिवाणी खासमध्ये औरंगजेब आहे, शिवाजी महाराज आहेत, शंभूराजे आहेत आणि औरंगजेबाची मोठी मुलगी आहे. आणि ती औरंगजेबांना म्हणते की तुमचं राजकारण काही असेल पण हा 8 वर्षाचा शंभूराजे आहे, याला तुम्ही का कारावासात ठेवता, याला माझ्याजवळ ठेवा, असं म्हणून ती शंभूराजांना जवळ बोलावते आणि त्याच्या कपाळाचा पापा घेते. तर कोणत्याही परिस्थितीत मुसलमान स्त्रीनं हिंदू पुरुषाच्या, मग तो 8 वर्षाचा असो नाही तर 80 वर्षाचा असो, त्याला शरीर स्पर्श केलेला हा इस्लामचा अपमान आहे, आम्ही हे सहन करणार नाही, म्हणून हा नाट्य प्रवेश गाळा, तर आम्ही हा प्रयोग होऊ देऊ, अशी अट घालून मुसलमानांनी कुठेही हे नाटक होऊ दिलं नाही. आणि मग ते मुंबईत आले. गव्हर्नरनी त्यावेळची अशी अट घातली की पहिल्या 2 रांग्या मुसलमानातल्या सभ्य लोकांना, प्रतिष्ठित लोकांना द्या, त्यांनी जर मला सांगितलं की काही नाही चालेल तर आम्ही तुम्हाला हे नाटक करायला अनुमती देऊ. मग मुंबईमध्ये भांगवाडी थिएटरमध्ये हा प्रयोग झाला आणि तो औरंगजेबाच्या मुलीनं शंभूराजांचा पापा घेतल्यानंतर पहिल्या 2 रांगेत जे प्रतिष्ठित बसले होते मुसलमान, त्यांनी लपवलेल्या तलवारी काढल्या, रंगमंचावर उडी घेतली आणि अंदाधुंदी माजली. दुसऱ्या दिवशी दामोदर हॉल परळला प्रयोग होता, कामगार वस्ती. कामगार वस्तीमध्ये प्रत्येक प्रेक्षक एका हातात तिकीट, दुसऱ्या हातात काठी घेऊन आला, लाठी, दंड. प्रत्येकाच्या हातात दंड आहे म्हटल्यानंतर पहिल्या 2 रांगेत बसलेल्या मुसलमानांना तो प्रवेश आक्षेपार्ह वाटला नाही. औरंगजेबाच्या मुलीनं शंभूराजांच्या कपाळाचा पापा घेतला आणि प्रवेश नाटक पुन्हा सुखरूप शेवटपर्यंत पार पडलं. त्यामुळे ही जी प्रवृत्ती आहे भ्रांत राष्ट्रवादामुळे निर्माण झालेली की हिंदूंशी आम्ही प्रत्येक गोष्टीत फटकून वागू, आम्ही सांगू त्याप्रमाणे हिंदूंना वागायला पाहिजे, ही जी प्रवृत्ती आहे त्याला उत्तर दामोदर हॉलमधल्या परळमधल्या कामगार वर्गानं दाखवलेलं आहे, जशास तसे उत्तर. या दोन गोष्टी आपण शिकणार की नाही? शिवाजी महाराजांनी लाच दिली का पेटाऱ्यातून पळाले हा मुद्दा बाजूला ठेवा. आपण शिवाजी महाराज औरंगजेबाला ठार मारणार होते. औरंगजेब ही एक प्रवृत्ती आहे, ती प्रवृत्ती आजही जिवंत आहे. त्या प्रवृत्तीविषयी आपलं एकंदर समाजाचं धोरण काय असणार आहे? समाजाचं जे धोरण असेल ते सरकारचं असेल.
आणि हिंदूंशी प्रत्येक विषयात फटकून वागायचं हे जे धोरण आहे, मुसलमान स्त्रीला 8 वर्षाच्या मुलाचा पण पापा घेता येणार नाही, इतकी जर समाजामध्ये असहिष्णुता असेल तर हिंदू मुस्लिम ऐक्याचं काय होईल, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. कारण या दोन्ही प्रवृत्ती आजही जिवंत आहेत. तर माझ्या मते आग्र्याहून सुटका या निमित्तानं जो वाद निर्माण झालेला आहे त्या तो वाद विनाकारण आणखी न वाढवता या ज्या दोन प्रवृत्ती आहेत त्या विषयामध्ये आपण जर योग्य निर्णय घेण्याचं धाडस दाखवलं तर ती शिवाजी महाराजांना खरोखरी उचित अशी, यथार्थ अशी आदरांजली ठरेल. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.